मग नंतर त्यांनी सांगितलं की एक अक्षय कुमार आणि परिणीती चोप्रा हे लीडमध्ये कॅरेक्टर आहेत त्यांचे आणि त्या चित्रपटाचं नाव केसरी. मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग त्यात त्यांनी सांगितलं की एक अफगाणी सोल्जर आहेत पठाण त्यांच्यामध्ये, तर अफगाणी सोल्जरची भूमिका तुम्हाला साकारायची त्यामध्ये.
बर बर म्हणजे पहिलंच काम तुम्हाला जे मिळालं ते बॉलिवूडमध्ये मिळालं आणि
तर म्हटलं ठीक आहे सर, काय हरकत नाही. ते बॉलिवूड मधले मिळाले. हा, गौरव मोरे हे त्या ठिकाणी होते आणि त्यांना बघितल्या बघितल्याच माझ्यातलं जे काही एनर्जी होती अजून पॉझिटिव्ह झाली. फर्स्ट प्लॅटफॉर्म जो दिला तो म्हणजे बाळूमामाच्या नावाने चांगभलं ही जी कलर्स मराठीवरती लोकप्रिय मालिका होती. खूप त्या दिवशी मी ठरवलं की स्वतःमध्ये काहीतरी असं इम्प्लिमेंट करायचं की 100 पैकी मी एकटा वेगळा दिसलो पाहिजे आणि अशा व्यक्तीला लोक अप्रोच करतात. कारण कसं राहतं, 100 बकऱ्यांमध्ये तुम्ही जर एक मेंढी सोडली तर लोकांची नजर ते मेंढीकडे जाते की बाबा हा काहीतरी वेगळा प्रकार दिसतो.
काहीतरी. तितक्याची नजर ताबडतोब जाते. करेक्ट.
सगळ्यांची इच्छा राहते की हिरो बनावं, पण माझी इच्छा होती की मी विलन बनावं.
हां. बर.
ती नवरी मिळे हिटलरला, त्याच्यामुळे देखील मी खलनायकाची भूमिका साकारली.
बर.
त्यानंतर आता चालू असलेली स्टार प्रवाहावरती तू ही रे माझा मितवा ही नवीनच मालिका आहे आणि या मालिकेमध्ये देखील मी खलनायकाची भूमिका साकारतोय आता.
बर. बर.
त्यानंतर अबोली सारखी मालिका, त्यामध्ये देखील मी माझी हीच खलनायकाची भूमिका साकारली.
भागात, ग्रामीण भागामध्ये बऱ्याच काही तरुणांना या तुला लीड मिळवून देतो पिक्चरमध्ये, अशामध्ये स्कॅम पण केला जातो. तर असा काही अनुभव तुला आला का की बाबा माझ्यासोबत काही फसवणूक झाली की लालच दिली की बाबा तुला मेन लीड देतो, असा काही अनुभव आला का? म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं, जेव्हा आपण 10वी 12वी नंतर कॉलेज, प्रत्येकाला वाटत असतं अरे मी हिरो व्हावं, हिरो व्हावं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे.
बरोबर.
आज मी ऍक्टर लाईन मध्ये जावं किंवा मला काहीतरी चित्रपटामध्ये काम मिळावं.
9 इमोशन्स असतात टोटल, त्याला नवरस म्हणतात.
बरोबर.
जो व्यक्ती एका ऑडिशन्सच्या व्हिडिओच्या माध्यमातून एका मिनिटाचा ऑडिशन व्हिडिओ तुम्हाला बनवून द्यावा लागतो समोर, आणि एका मिनिटामध्ये तुम्हाला रडता पण आलं पाहिजे, हसवता आलं पाहिजे, रागवता आलं पाहिजे, तुमचे सगळे इमोशन्स त्यात दिसले पाहिजे.
ते 9 रस वेगवेगळे दाखव. बर.
सगळेजण म्हणतात की यार भाई मग रील स्टार आहे. रील स्टार काही नसते, जो रिअल स्टार असतो तो स्टार असतो.
तोच खरा स्टार आहे. क्या बात. वाह, कि एक्टिंग ऐसी करो कि जैसे कि जिंदगी जी रहे हो और जिंदगी ऐसे जियो कि जैसे एक्टिंग कर रहे हो.
अशा अशा अच्छा ऍक्टिंग.